हाय फ्रेंड्स, आज आपण पौष्टिक अशी डिश बनवणार आहोत. हेल्दी आहे, सगळ्यांना आवडती ही डिश. एकदम करायला सोप्या पद्धतीची आहे. साहित्य देखील याला जास्ती लागत नाहीत. आपल्याला रोजची पोळी भाजी खाऊन कंटाळा आला आलेला असतो मुलांना आणि रोज आपल्याला काय करावं याचा प्रश्न पडत असतं. त्यामुळे आपण आज ही गुजराती डिश आहे, म्हणजे गुजरात गुजराती पदार्थ आहे. आपण ही डाळ ढोकळी कशी बनवायची आहे ते पाहूया. एकदम मस्त चविष्ट आणि पोट भरणारी पदार्थ आहे, त्याच्यामुळे आपण हे कसं बनवायचं आहे ते पाहूया. चला तर याची कृती पाहूया आपण. डाळ ढोकळीसाठी मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी भरून घेतलेली आहे. आपण ज्या क्वांटिटीनं करायचं आहे त्या क्वांटिटीनुसार आपण डाळ घेऊ शकता. आणि ही डाळ मी भिजन भिजत ठेवलेली आहे एक घंटाभर. आपण याच्यावरचं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि हे डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवण्यासाठी घ्यायचं आहे. डाळ जेवढी आहे त्याच्या तिप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. तीन पट आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. डाळ आपल्याला एकदम स्मूथ अशी शिजवून घ्यायची आहे. मी त्यामध्ये छोटी वाटीने डाळ घेतलेली आहे, त्याच्यामुळे त्या क्वांटिटीनुसार मी एक टोमॅटो घेतलेला आहे. अख्खा टोमॅटो आपल्याला सोडायचा आहे आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे मध्ये. आता ही डाळ आपल्याला झाकण लावून व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजेपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये ढोकळी जी आपण करणार आहोत ते त्याचं साहित्य आपल्याला पाहायचं आहे आणि ते पीठ मळून घ्यायचं आहे. मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे व्हीट फ्लोअर घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला तीन टेबलस्पून बेसन टाकायचं आहे. तीन टेबलस्पून आपल्याला बेसन टाकून घेतलेलं आहे आपण. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडीशी लाल तिखट, थोडंसं हळद, थोडं जिरा पावडर हाफ टेबलस्पून आणि पाव टेबलस्पून आपल्याला ओवा घ्यायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे. ठेचा टाकायचा आहे आपल्याला, ग्रीन कलर म्हणजे हिरवी मिरचीचा ठेचा जर असेल तर टाकू शकतात, नसेल तर आपण नाही टाकलं तरी चालतं. पाव टेबलस्पून आपल्याला धना पावडर टाकलेला आहे.
हे यामध्ये आपल्याला थोडंसं आपल्या तूप टाकायचं आहे. दोन टेबलस्पून आपल्याला तूप टाकायचं आहे. हा हा चमचा छोटा असल्यामुळे मी चार टाकलेला आहे. दोन टेबलस्पून आपल्याला तूप टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक जशी आपण तिंबतो त्या प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. कणिक जसं केलं त्या पद्धतीनं आपल्याला याला पाच मिनिट ठेवायचं आहे आणि आपली डाळ शिजली की ती आपण पाहायचं आहे. हे पहा, आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. यातला टोमॅटो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला ही डाळ पळीने व्यवस्थित घळ फेटून घ्यायची आहे. आता याच्या पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. हा जो टोमॅटो आपण बॉईल करून घेतलेला आहे याला आपल्याला मिक्सर करून घ्यायचा आहे. याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आपल्याला याची आता ढोकळी बनवून घ्यायची आहे. आपली डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. खाली थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलं नाही पाहिजे यासाठी. जास्ती आपल्याला पतली लाटायची नाही आणि जास्ती जाड पण लाटायची नाही आपल्याला. याला आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. हे पहा, या गोल साईज आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो. याला आपल्याला शेप द्यायचा आहे. ढोकळीला सेंटरमध्ये अशी दाबून घ्यायची आहे आणि या ह्या साईडने आपल्याला अशा आपल्या अशा प्रकारचे आपल्याला ढोकळी बनवून घ्यायची आहेत. परत एकदा दाखवते तुम्हाला.
सेंटरला आपल्याला दाबून घ्यायचं आहे. इकडून इकडून जे पोगर भाग असतो त्याला उलट्या साईडने आपल्याला हे आतमध्ये घालून याला असं दाबून घ्यायचं आहे, बाकी काहीच नाही अवघड. सगळे असे आपण ढोकळी बनवून घ्यायची आहे. हे पहा, असे सगळे ढोकळे आपल्याला बनवायचे आहे आणि हे बॉईल केलेलं असल्यामुळे एकदम पौष्टिक आहार आहे. हे जे आपण वरण फेटलेलं आहे त्यामध्ये आपल्याला आणखीन हे ढोकळी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला पाणी परत टाकायचं आहे. अख्खा दोन कप मी पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला एक एक करून आपल्याला हे बनवलेली आपण जी ढोकळी आहे ती टाकायची आहे. यामध्ये पाणी थोडंसं उकळल्यानंतरच टाकायचं आहे, थंड पाणी असते वेळेस हे टाकायचं नाही. पाण्याला उकळी आलेली आहे, पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार थोडंसंच टाकायचं आहे. ऑलरेडी पिठामध्ये आहे, जर लागलं तर आपण टाकू शकतो. ही जी आपण बनवलेली ढोकळी आहे ती यामध्ये एक एक करून सोडायची आहे. आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपल्याला टाकण्यासाठी तडका बनवायचा आहे. हे बारीक गॅसवरती बाजूच्या आपण दुसऱ्या गॅसवरती ठेवायचं आहे आणि आपल्याला हे शिजेपर्यंत तडका बनवून घ्यायचा आहे. गॅसवरती मी एक छोटा पळी तेल टाकलेलं आहे, दोन टेबलस्पून म्हणलं तरी चालेल. ते आपल्याला आपल्याला पाव टेबलस्पून जिरं मोहरी टाकलेलं आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे दोन ते तीन मिरची हिरवी टाकायची आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायला पाहिजे. आता वाटलं तर आपण दोन मिनिट आपण बंद केलं तरी चालतं, कारण सगळे मसाले यामध्ये टाकेपर्यंत लाल तिखट वगैरे करपून जाईल. टोमॅटोची प्युरी जी आपण केलेली आहे ते टाकायचे आहे.
अद्रक लसूण पाव टेबलस्पून, थोडंसं जिरा पावडर, गरम मसाला हाफ टेबलस्पून, थोडंसं लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. मीठ अगदी कमी टाकायचं आहे, ऑलरेडी पिठामध्ये आहे, त्या बॅटरमध्ये बॉईल करत आहे त्या बॅटरमध्ये आहे, त्याच्यामध्ये एकदम कमी टाकायचं आहे मीठ. आता आपल्याला गॅसची फ्लेम चालू करायची आहे. हे मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि आपल्याला थोडासा धना पावडर देखील टाकायचा आहे. कोथिंबीर नसली तरी चालेल, पण असेल तर कोथिंबीर आणि कढीपत्ता आपण टाकू शकतो. पाव टेबलस्पून धना पावडर. हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेला आहे. हे भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करायचा आहे आणि जे आपली ढोकळी शिजत आलेली आहे हे त्यामध्ये टाकून द्यायचं आहे, टाकायचं आहे. हे पहा, यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित आपलं शिजून झालेलं आहे. जे आपण हे सारण तडका केला होता ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जर आपल्याला लागल तर आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, नाही तर आवश्यकता तर नसतेच, पण ऑप्शन म्हणून सांगत आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिट शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, एकदम मस्त आणि सगळ्यांना आवडेल अशा प्रकारची मी डाळ ढोकळी बनवलेली आहे. आपल्याला देखील ही आवडेल, मुलांना आवडेल. आपण नक्की क-, ट्राय करून पहा. एकदम सोपी आणि घरच्याच साहित्यापासून हेल्दी आयटम आहे. डाळ ढोकळी पोळी भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो, त्यामुळे अशा प्रकारे आपण ही पदार्थ करून पाहिलं पाहिजे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.